मध्यवर्ती गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं शिवांब मंगल कार्यालयामध्ये विनाशुल्क परवाना देण्याचं काम सुरू झालेलं आहे. सोलापूर शहरातल्या अनेक मंडळांनी याचा लाभ घेतलेला आहे. या कार्यक्रमामध्ये आम्ही एवढं सांगतो की ज्यांना परवाना काढण्यासाठी काही अडचणी निर्माण होतात, ज्यांना माहिती नाही किंवा ज्यांना काही तांत्रिक अडचणी निर्माण होत असतील तर त्यांनी मध्यवर्तीच्या आमच्या कार्यालयामध्ये यावं, त्यांनी त्याच्या आपल्या काही अडचणी सांगाव्या. आणि आमच्या इथं सहकारी सगळे बसलेले आहेत, मल्लू याळगे आहेत, अध्यक्ष आहेत, आपल्या जक्कापुरे आहेत, ही मंडळी या ठिकाणी आहेत. त्यांना भेटून त्यांनी त्या परवान्याच्या संदर्भात त्यांनी अर्ज भरावे, तातडीने त्यांना परवाना मिळेल. आज सोलापूर शहरातल्या जवळजवळ 100 ते 125 मंडळांनी याचा फायदा घेतलेला आहे. आणि अजून काही मंडळांना जर या बाबतीत काही अडचण असेल तर त्यांनी तातडीनं इथं यावे आणि ताबडतोब त्यांनी परवाना घ्यावे.